तर गाईस तुम्ही बघू शकता की संध्याकाळचा शिर्डीचा इथला परिसर कसा दिसतो, म्हणजे मंदिराच्या जवळचा, समोरच मंदिर आहे साईबाबाचा आणि साईडचा जो परिसर आहे ना पूर्ण पाऊस असतो त्याच्यामुळे कधी
पायी हळूहळू चाला मुखाने साईनाथ.
कधी बंद असतो, त्याच्यामुळे एवढी रोषणाई दिसून येत नाही. पण आता तर तुम्ही बघता ना, आता सात वाजलेत बरोबर डॉट, तर सात वाजता हा असा व्ह्यू पूर्ण दिसतो तुम्हाला. म्हणजे सगळे दुकानं वगैरे सगळं चालू भेटतील तुम्हाला आणि रोडवरती गाड्या तर चालूच असतात, पण खूप छान वाटतं बघायला, चालायला, असं वॉक वगैरे करायला खूप सुपर वाटतं. आणि समोरच मंदिर आहे. तर हा जो परिसर आहे इथला, येस, बघायला चला आपण जाऊया पुढे.
बघ इथून एंट्री होते ना, नाव दिसतं ना ते.
हो, श्री साईबाबा दर्शन रांग संकुल शिर्डी हा गेट
आम्ही बसलो इथं, ज्या पालखी बिलकी येते ना ते इथंच पालखी ठेवतात. आणि इथून आम्ही चाय घेतली दोन रुपयाची, दोन रुपयाची चाय, दोन रुपयाची चाय आणि तीन रुपयाचं दूध घेतलं बाबूसाठी.
खूप मस्त आहे.
मस्त आहे ना?
चाय लय भारी आहे. थांब थांब, पूर्ण चिखल लावलाय. चल तुला नेक्स्ट टाइम घेऊन येणार नाही मी, आधीच सांगते.
प्रत्येक ब्लॉग मध्ये असंच बोलताय तुला, कसं बोलताय तुला बिचारीला?
का मस्ती किती घेते करते, तुला थोडी सांभाळायला लागतं तिला. मी सांभाळते ना, मी मम्मी आहे तिची, तू थोडी सांभाळतो नीट. घेतलं तर घेतो उचलून, आणि ती पण मलाच घेऊन असते. ए विकी इथं थांब.
हो मग कुठे निघाले तुम्ही आता?
आता आम्ही निघालो आमच्या घरी जायला.
कसं वाटलं शिर्डी?
मस्त वाटली शिर्डी, लय भारी वाटली शिर्डी. लहानपणी आली होती, त्याच्यानंतर मी आलेच नव्हती शिर्डीला.
हॅलो गायज, कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार. सो गायज, आमचा दुसरा दिवस आहे शिर्डीमध्ये आता. तर आम्ही चाललो आता फिरायला. म्हणजे शिर्डी म्हणजे अजून मंदिर त्यांचे दर्शन घ्यायचे आम्हाला. तर बाबू झालाय फ्रेश मस्त. बाबू खूप मस्ती करतो, बाबू खूप आवडतोय. हा बाबू, हे बाबू मजा येते ना तुम्हाला?
खुशच आहे ती, खुश आहे.
खुश आहे ना?
मग
चला तर आजचा दुसऱ्या दिवशी आम्ही तुम्हाला फिरवणार आहे. इकडचं जेवण, फ्री सुविधा काय काय ते सगळं तुम्हाला माहिती पडणार आहे. आता
मंदिराच्या व्यतिरिक्त अजून तुम्ही काय फिरू शकता शिर्डीमध्ये ते तुम्हाला आम्ही दाखवून देऊ थोडक्यातच. जे काय जवळ असेल तेच. म्हणजे मंदिर तर झालं, मंदिर तर सगळे जातात मंदिरामध्ये. त्याच्यानंतर अजून तुमचा जर दुसरा दिवस असेल इथं शिर्डीमध्ये, तुम्ही जर थांबताय तर तुम्हाला अजून इथं काय बघायला भेटेल किंवा काय असेल ते आम्ही तुम्हाला दाखवतो आपल्या ब्लॉगमध्ये.
चला म्हणजे आम्ही जे फिरवतो तुम्ही बघून घ्या.
हा तेच छान आहे.
काय
मला तर इथलं सगळं आवडलं. जेव्हा आपण एक्सपेन्सिव्ह हॉटेलमध्ये बसतो ना खायला, तर तिथं आपल्याला अशी टेस्ट भेटत नाही. तर इथे ना खूप चांगली टेस्ट आहे मिसळला. ओके मिसळ, पोहे पण खूप छान आहेत, मस्त आहे.
खास मिसळसाठी बसलो ना?
हा मिसळसाठी बसली मी खास, खूप छान आहे. तुम्ही इथे ट्राय करू शकता छोट्या हॉटेलमध्ये. कारण इथे बिस्किट कितीला घेतला?
बिस्किट काय आपलं नॉर्मल असेल का?
इथे इथे कितीला?
एक एक हा चार रुपयाला माहिती आहे दोन, मी बघितलं ना
ठीक आहे चल. हा म्हणजे एक तुमचा बाबू छोटा असेल ना सोबत, तर तुम्ही काय कॅरी केलं नसेल तर तुम्ही हे तीन रुपयाचं दूध, तीन रुपयाचं दूध आणि चार रुपयाचं बिस्किट असं तुम्ही दहा रुपयात खाऊ शकता.
ते चार रुपयालाच आहे. हा म्हणजे शिर्डी ना खूप परवडते आपल्याला, खूप म्हणजे खूप. पन्नास रुपये जेवण भेटतं आपल्याला, नाश्ता पण भेटतो इथं स्वस्त.
खेळते ती त्या बाबांसोबत.
पृथ्वी
ते बघ ते बाबा बोलवतात बघ बाबा. हा अरे त्यांना दाखवते बघ कशी करून. हा बोलत ए बाबा डॉगी आला, डॉगी आला.
आला आला डॉग्या. जातो पुढे, जातो पुढे.
पायी हळूहळू चाला, मुखाने साईनाथ बोला. पायी हळूहळू चाला, मुखाने साईनाथ बोला.
माझ्या शर्टाला
चला काय करते आता ही? हा
पडला बाबू, पडला बाबू, पडला.
बाबू पडत नसतो, बाबू दुसऱ्यांना पाडत असतो, समजलं? पूर्ण चिखल लावलाय. चल तुला नेक्स्ट टाइम घेऊन येणार नाही मी, आधीच सांगते.
प्रत्येक ब्लॉग मध्ये असं बोलताय तुला, कशाला बोलताय तुला बिचारीला?
का मस्ती किती घेतो करते, तुला थोडी सांभाळायला लागतं तिला. मी सांभाळते ना, मी मम्मी आहे तिची, तू थोडी सांभाळतो नीट. घेतलं तर घेतो उचलून, आणि ती पण मलाच घेऊन असते. ते विकी इथं. तर आता ना आमचा डे टू आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं. तर त्याच्यानंतर आता मी द्वारकामाईच्या इथं झालं माझं फिरून, द्वारकामाई फिरली, चावडीच्या इथं जाऊन आली मी. परत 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 दर्शन करूसं वाटतं शिर्डीचं. असं नाही की एकदा केल्यावरती आपल्याला परत जायची इच्छा होत नाही, आपली इच्छा होतेच, आपल्याला दुसऱ्यांदा पण तिथं जायलाच लागतं असल्यावरती.
खूप क्लीन आहे ना परत.
एकदम क्लीन परिसर आहे पूर्णपणे. आणि आता तुम्ही बघू शकता ही मोठी जी मूर्ती आहे साईबाबांची, माझ्या पाठी तुम्हाला दिसेल, तिथं मी उभी आहे. आणि तिथं पण असं गार्डन आहे मुलांना खेळण्यासाठी मस्त. तर मी ऋत्वीची हम्म ऋत्वी एवढी मस्ती करते ना, खूप मस्ती करते, है ना बाबू?
आणि आमची ऋत्वी जाम मस्ती करते.
तर आता ना उन्हाचं प्र- परिसर आहे खूप जास्त, म्हणजे ऊन पण आहे. छोट्या मुलांना आणता येतं, मग झाडाखाली तुम्ही गार्डनमध्ये बसू शकता. चांगलं आहे बसण्यासाठी इथं, ठीक आहे. फोटो वगैरे तुम्ही शूट करू शकता.
ते बघ काय केलं याने जाडी.
काय केलं परत ना, आताच मी ते हिचे ना हात धुतले होते, तर परत तिने खराब करून टाकलं. थांबा. तर चला आता जाऊया आपण थोडंसं शिर्डी फिरूया. आजचा दिवस आपण राहिलोय ना, तर थोडंसं शिर्डीला फिरूया की संध्याकाळचं शिर्डीमध्ये कसं वाटतं आणि संध्याकाळचं नाईट पर्यंत शिर्डी कशी असते ही मला आता बघायला भेटणार आहे. तर आपण चाललो आता थोडंसं मार्केटच्या एरियामध्ये थोडंसं फिरतोय, थोडं ऋत्वीला आपण खायला घालतोय काहीतरी, आणि मग नंतरला आपण जेवणार आहे. आता नाही, आता पहिला फिरून घेतोय की आता शिर्डीमध्ये कसं वाटतंय. चल बाबू, चल चल बाबू. अरे तिकडे जायचंय आपल्याला हॉटेलच्या साईडला.
ऋत्विक झाला.
चल चल चला. हा घेते तू तिकडे जाऊन घेते. हा चला, हा चला चला.
तर गाईस तुम्ही बघू शकता की संध्याकाळचा शिर्डीचा इथला परिसर कसा दिसतो, म्हणजे मंदिराच्या जवळचा, समोरच मंदिर आहे साईबाबाचं आणि साईडचा जो परिसर आहे ना पूर्ण पाऊस असतो त्याच्यामुळे कधी कधी बंद असतो, त्याच्यामुळे एवढी रोषणाई दिसून येत नाही. पण आता तर तुम्ही बघता ना, आता सात वाजलेत बरोबर डॉट, तर सात वाजता हा असा व्ह्यू पूर्ण दिसतो तुम्हाला. म्हणजे सगळे दुकानं वगैरे सगळं चालू भेटतील तुम्हाला आणि रोडवरती गाड्या तर चालूच असतात, पण खूप छान वाटतं बघायला, चालायला, असं वॉक वगैरे करायला खूप सुपर वाटतं. आणि समोरच मंदिर आहे. तर हा जो परिसर आहे इथला, येस
इथून एंट्री होते ना, बघू साईबाबा दर्शन
हा, आणि हा जो परिसर आहे तो खूप सुंदर वाटतो बघायला. चला आपण जाऊया पुढे.
नाव दिसतं ना ते.
हो, श्री साईबाबा दर्शन रांग संकुल शिर्डी. हा गेट नंबर सात आहे मला वाटतं, आठ.
आमचं हॉटेल तर खूप नियर होतं, म्हणजे तुम्ही तिथं प्रिफर करू शकता. म्हणजे तुम्हाला त्या संस्थामध्ये थांबायचं नसेल किंवा तेव्हा तर ना.
येस, हा त्या टायमाला करू शकतो. चला जाऊया आपण. आणि मेन मग गोष्ट म्हणजे ना, हॉटेलांची लाइटिंग जास्त, त्याच्याने अजून ते लुक देतोय ते लोक असं किती सुंदर वाटत.
हम्म इथून लाईन लावलेली आपण ना, आतमध्ये गेलो
आणि मी तुम्हाला सांगते ना, तुमच्या पाठी रिक्षावाले येतील की चला तुम्हाला सोडतो मंदिर पडतं, तर मंदिर जास्त लांब नाहीये, तुम्ही जस्ट वॉकिंग दोन तीन मिनिटावरती येऊ शकता.
तरी पण ते बोलतात.
तर रिक्षाच्या भानगडीत पडायचं नाही, जर कोणाला चालवत नसेल किंवा बरं नसेल का तर रिक्षा करून येऊ शकता.
आणि बाजूला हॉटेल असल्यामुळे आम्ही घडी घडी आमच्या मंदिराकडे येतो ना.
सगळं जवळ आहे, सगळं काही लांब नाही. चलो बूम बूम बूम.
सो काय रियांची आठवण घेते ते शिर्डीवरून या आजीबाईकडून.
नॉर्मल नॉर्मल मोबाईलची दाखवा. छोट्या मोबाईल.
हो, मग कुठे निघाला तुम्ही आता?
आता आम्ही निघालो आमच्या घरी जायला.
कसं वाटलं शिर्डी?
मस्त वाटली शिर्डी, लय भारी वाटली शिर्डी. लहानपणी आली होती, त्याच्यानंतर मी आलेच नव्हती शिर्डीला एवढ्या दिवसात.
आजचा प्रवास बस ट्रेनचा प्रवास करा करतो आज? <laughs> बसचं नाही काय जेवढं झालं, हिला अचानक आणली होती ना मी, आमचं ट्रेनचं तिकीट झालंच नाही आणि आम्ही वंदे भारतून करत होतो, बसलंच नाही आमचं तिकीट, ते लगेच फुल झालं ते.
आज बोललो बसनी करून बघू, कारण त्याच्यामुळे मेन माझ्यापेक्षा हिचा प्रवास आहे तो, हिचा फर्स्ट प्रवास आहे बसनी.
हा हिचा पहिला प्रवास आहे ट्रेन. आम्ही बघा ते एक्सायटेड होती,
ट्रेनचा झाला तिचा प्रवास, आता बसनी इथं बसले, इथं थोडीच बाकी.
तिची हाईट पण बसत बसले त्याच्यात. अरे
नंतर मोठी झाल्यानंतर मग हिला लागेल इथं उभं राहता येणार नाही आपल्यासारखं.
हे आम्ही साई ट्रॅव्हलची बुक बस केली आहे. तिचा फेअर तुम्हाला सांगू आम्ही किती येते पुढे.
राईट.
म्हणजे असं तुम्हाला बसचा ऑप्शन नाही भेटला ना तर खंडोबा मंदिर आहे ना, त्याच्या पुढे तुम्हाला यायचं आहे, बस स्टॉप आहे, समोरच बस लागलेल्या असतात. आम्ही ऑनलाईन केलं रेड बसने, कसं केलं तुम्हाला स्क्रीनशॉट टाकून देईन, ठीक आहे. मी इथं ही बघा तिची मस्ती बघा हिची, हिला झोपवायचं आम्हाला लवकर.
आणि मस्त आहे इथं झोपायला वगैरे एकदम भारी आहे.
चार्जिंग पॉईंट पण येतं आपल्याला, तिथं ए सीचे फ्लो आहे दोन आणि इथे एक ए सीचा फ्लो आहे, म्हणजे तीन ए सीचे फ्लो येतो.
आणि मेन म्हणजे लहान मुलं असेल तर इथं ठेवून द्यायचं.
मजा करत राहतील ते.
हा, आणि ते झोपणार तसं पण
मला पण झोप आली.
झोपून जाऊया आपण डायरेक्टली आपल्या.
बघू आता मुंबईला किती वाजता पोहोचते गाडी आपली.
हम्म, हे बघ खेळते, झोपायचं मूड नाही वाटत. आधी मला वाटलं झोपेल ही, हा कशाला काढते बाबू? बंद करू? हा चला झोपायचे, झोपत तर नाही बाबू. चॉकलेट खा ना चॉकलेट. हा या पप्पाने चॉकलेट, ए ऐ चॉकलेट बी चॉकलेट, पप्पाने चॉकलेट आणलाय रे. कोण खाणार चॉकलेट?
तिला
चॉकलेट कोण खाणार?
हॅलो तू
कोण खाणार आहे चॉकलेट?
खोलू खोलू.
कोण खाणार आहे चॉकलेट? माझा बाबू खाणार.
पप्पी दे पहिला, पप्पी दे पहिला, पप्पी दे पहिला, पप्पी दे.
पप्पी दे पप्पाला, किशू दे, किशू दे पप्पाला.
इसकी तो
अरे किशू तर दे, मग चॉकलेट भेटेल खायला. बापरे, अ चॉकलेट खाते काय?
खायला.
खुश होते ना अशी चॉकलेट बघून, लय चॉकलेट लवर आहे. घे. आणि मग मम्माला कोण देणार? मम्माला नाही, आता बघणारच नाही चॉकलेट आहे तर, नाही तर मला भरवल्याशिवाय राहत नाही बाबू. हा कसं आहे नाही, मम्माला कोण देणार? हा मम्माला कोण देणार?
मम्माला दे,
दे मम्माला, चल
मम्माला दे,
दे मम्माला दे. आ आ मम्माला दे.
मम्माला दे, मम्माला दे,
नाही देणार? बापरे, चॉकलेटसाठी नो कॉम्प्रोमाइज ना बाबू.
मम्माला दे. घे हे घे तू घ्या.
मला मला का भरवत नाही तू? आता पहिला मला भरवते,
तिला तिलाच भेटलं नाही ना, पहिला भेटलं ना.
किती पण भूक लागली तरी पहिला मला भरवते.
ये तिला जास्त देऊ नको हातात,
अजिबात देणार नाही, हे सगळं चिकट करून टाकेल नाही तर. चल मी खाते बाबूचं चॉकलेट आणि झोप.
डायरेक्ट भरव तोंडात भरवलं तू. सोड म्हणा कोणी.
जा मग, बाय बाय शिर्डी. चला गाईज, आता मी शिर्डीला बाय बाय करते. आता मी चालले शिर्डीत ना, पुढे जाऊया आपण. आता मुंबईला चाललोय, आता शिर्डी सोडतोय आपण, कसं तरी वाटतंय. तर चला जाऊया आता. मस्त वाटलं दोन दिवस, मजा आली खूप, भारी एन्जॉय केला मस्त.
येऊ येऊ लवकर येऊ परत. सो काय तुम्ही साईबाबाचं मंदिर बघितलं. आता इथून
गेलं मंदिर पण. आता आपलं हॉटेल तिथं त्या साईडला, हा
आमचं हॉटेल त्या साईडला होता. याच्या थांबा, याच्या कुठं होतं हॉटेल थांबत होतो मला ट्रीच्या ना, स्टारबक्सच्या ना.
इथे याच्या समोर अगदी स्टारबक्सच्या समोर, स्टारबक्सच्या समोर होता आपलं हॉटेल
अरे यांच्या लोकेशन मस्त भेटली, स्टारबक्स समोर होता.
आणि साईडला मॅगडी होता.
इथे पिझ्झा हट पण आहे,
हा इथे पिझ्झा हट होता आणि साईडला मॅगडी होता, साईडला मॅगडी होता ना हॉटेलच्या इथं.
ते पिझ्झा हट इथं.
आणि आता आम्ही चाललोय सरळ, तर पुढे आता भोजनालय पण लागणार आहे आपलं, साई भोजनालय.
ते ते आतमध्ये रस्ता आतमध्ये
मस्त. आणि ट्रे मस्त होतं आपलं हे हॉटेल पण मला जाम आवडलं. शिर्डी पण मला खूप आवडली आणि मला मस्त मंदिर बिंदिर सगळं आवडलं मला, जाम भारी होतं सर्व काही. आणि बाबूने पण मस्त एन्जॉय केला दोन दिवस. आता घरी जायचंय, आता घरचे ब्लॉग्स येतील तुम्हाला बघायला. तुम्हाला आता घरचे ब्लॉग्स बघायला भेटेल. आता आम्ही घरी जाणार आहे. आता झाली रात्र, तर झोपून घेतोय.
हिला झोपतो पहिला,
आणि खरं सांगते ना, शिर्डी मस्त आहे. I love Shirdi. पुन्हा पुन्हा येऊच वाटेल शिर्डीला, मस्त. बाय गाईस, चला झोपवते हिला. तर इथे ना डिझेल भरण्यासाठी आपली बस थांबलेली आहे आणि रितली मॅडम अजून झोपलेली नाहीये. आणि मला नाही वाटत ही झोपणार आहे लवकर. झोपेल का? हा तुम्हाला झोप आले?
हॅलो हॅलो, मी झोपायला लागेल ना.
झोपायला तर लागणारच आहे.
आणि
ए बाय माझे, झोप ना. हा हे बघा इथं चाललंय चालू यांचं. आणि ही माझी पोरगी बघते सगळ्यांना. पडदे तर नीट लावा.
बाबू चला झोपायला बेटा. चला गाईस, तर तिथे डिझेल भरतात ते लोक, माहित नाही किती डिझेल भरतात, किती भरत असेल ते.
दहा हजार वीस हजार पर्यंत जातात.
हा ना. आता चलो तर आपण निघतोय आता डायरेक्ट हिला झोपवायचं बघतात, ही झोपली पाहिजे, मी आधीच सांगते.